त्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे मानसिकता केली पाहिजे आम्ही निवडणुकीच्या पाहणार आहोत त्याच्याबद्दल नो कॉमेंट्स सर युती तर झाली नाही तर वंचित बहुजन आघाडी सर्व अठ जगास उघड्याला का लढवणार काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय हो। घेऊ यांची युती झाली नाही तर धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ महाविकास आघाडीकडून आनंदराव आंबेडकरांना पण अमरावतीमध्ये लोकसभा निवडणुकीचं प्लॅनिंग करतोय मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणारं जी नावं आली ती एक नाव वानखडेंचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणारं उमेदवारी देत हे काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी ही बातमी त्या ठिकाणी दिली आता याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही दोन हजार चौदामध्ये तुम्ही खरंतर नवनीत राणाना पाठिंबा दिलेला होता यावेळी काय मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही त्या सगळ्या याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे मानसिकता केली पाहिजे जर का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलून कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्रं सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि चारशे चारशे वीस अनगवर्मेंट फ्रॉड पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागणार आहे परंतु दुसरीकडे जर पाहिलं तर त्यांनी मेळघाटमध्ये प्रचार पण सुद्धा सुरू केलेला आहे नवलीकरणा असे प्रचार करायला कोणालाही अधिकार आहे

राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका